नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन नुकतेच विरंगुळा केंद्रात उत्साहात संपन्न झाले. प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ यश हॉस्पिटलचे doctor Hemant Agarwal, Lions Club of Lonavala Legends आणि ज्येष्ठ नागरिक संघाच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक धीरूभाई कल्याणजी, डॉक्टर हेमंत अगरवाल, राजेश मेहता, श्रीधर पुजारी, अमित अगरवाल, MN न्यूजचे मुख्य संपादक संजय पाटील आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक संघाच्या प्रार्थनेने आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात झाली. यावेळी वजन, blood sugar, BP, pulse rate, bone density इतर तपासण्या करण्यात आल्या. 62 लोकांनी याचा लाभ घेतला. डॉक्टर हेमंत अगरवाल यांनी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांना एक वर्षासाठी मित्र कार्ड दिले, ज्यामुळे एक वर्ष सवलतीच्या दरात उपचार मिळणार आहेत. या कार्यक्रमानंतर ज्येष्ठ नागरिकांनी घरून आणलेल्या एकत्र जेवणाचा आनंद घेतला, चर्चा केली. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, गोरख चौधरी, मृदुला पाटील, संध्या गहुले, रश्मी शिरस्कर, सुनील पानगावकर, ज्योती रांगणे, शारदा अगरवाल, सत्यनारायण अगरवाल आणि संघाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
राजेश मेहता, डफल सर आणि आपले ज्येष्ठ नागरिकचे अध्यक्ष तिके सर, आपण ज्येष्ठ नागरिकच्या तिसरा वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण इथं सगळे जमलेलो आहे. जेव्हा 2 दिवसापूर्वी जेव्हा तिके सर आले होते, त्यावेळेस शिबिराचा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता की बाबा, आपण एक काहीतरी शिबिर ठेवूया. तर त्यांना प्रस्ताव जेव्हा ठेवला होता, चौधरी सर आणि तिके सर आले होते त्यावेळेस त्यांना मी ते सांगितले की रुटीन आपलं हेल्थ चेकअप कॅम्प्स वगैरे आपले होत असतात, भरपूर होत असतात, तर ह्यावेळेस काहीतरी वेगळं करूया. आणि ह्यावेळेस वेगळा पण काय आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिक संघातर्फे जो आता हेल्थ चेकअप कॅम्प आहे, हा जो कॅम्प आहे तो ज्येष्ठ नागरिक आणि Lions club of Lonavala legend, ज्यांचे अध्यक्ष आमचे चौधरी सर आहेत, त्या निमित्ताने होत आहेत हा कॅम्प. आणि ह्या शिबिराचं वैशिष्ट्य काय, तर रुटीन कॅम्प्समध्ये जसं मी सांगितलं, तुमचं वेट चेक होतो, बीपी चेक होतो, पल्स चेक होतो, ऑक्सिजन चेक होतो. याच्यात मेन तुमचं हाडाचं ठिसूळपणा हे चेक होणार आहे. आता बऱ्याच लोकांना हाडाचा ठिसूळपणा का चेक करायचं हेच माहीत नाही किंवा त्याच्यातला रिपोर्ट आल्यानंतर ते रिपोर्ट कसं बघायचं हेच माहीत नाही. तर बऱ्याचशा जे आता जवळजवळ आता मला यश हॉस्पिटलला जवळजवळ 27 वर्ष झालेले आहेत. या 27 वर्षात आम्ही बघितलेलं आहे की 60 इयर्स, 65 इयर्स नंतर, आता जेवढं तुम्ही सगळे जे लोक आहेत, मला वाटतं सगळे 60 प्लसच आहेत, तर 60 इयर्स नंतर जे हाडाचा ठिसूळपणा होतो, फ्रॅक्चर झाल्यानंतर कळतं की फ्रॅक्चरचा कारण हाडाचा ठिसूळपणा आहे. आणि त्यावेळेस हातातनं सगळं निघून गेलेलं असतं, कारण फ्रॅक्चर झालेलं असतं. आणि ह्या टेस्टमुळं आम्ही सांगू शकतो तुम्हाला की 2 महिन्यात, 3 महिन्यात फ्रॅक्चर व्हायचे चान्सेस आहे. आणि ह्या गोष्टी प्रॉपरली तुम्ही सांभाळल्या, प्रॉपरली सगळं जे काय सांगितलं त्या व्यवस्थित समजा तुम्ही समजा प्रॉपरली केलं तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडू शकता. बरीचशी लोकं ह्याच्यातनं बाहेर पडलेली आहेत. आतापर्यंत आम्ही जवळजवळ 20,000 टेस्ट केलेले आहेत आणि याचं तुम्ही रिझल्ट समजा ऐकलं तर जवळजवळ 80% लोकांना हाडाचं ठिसूळपणा आहे आणि त्याच्यातले 40% लोकं असे आहेत की ते इरिव्हर्सिबल स्टेजमध्ये आहेत. इरिव्हर्सिबल म्हणजे त्याच्यातनं बाहेर पडणं अशक्य आहे, पण त्याला आम्ही प्रॉपरली काउन्सिलिंग करून, प्रॉपरली सगळं फोकस करून आम्ही त्यांना त्याच्यातनं बाहेर काढतो. आता ह्याची भीती काय, म्हणजे हे जे आपण करतोय त्याची भीती काय, तर सर्वात मोठा जो प्रॉब्लेम आहे तो ह्याच्यात जे फ्रॅक्चर्स होतात ते 3 ठिकाणी होतात. एक मनगटाला होतंय, एक कमरेला होतो आणि एक खुब्याला होतो. मनगटाचं फ्रॅक्चर झालं, बऱ्याचशा लोकांना तुम्ही बघितलं असेल, ओल्ड एजच्या लोकांना मनगटाचं फ्रॅक्चर होतं. मनगटाचं फ्रॅक्चर झालं तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडू शकता. प्लॅस्टर लावून तुम्ही 6 आठवड्यात त्याच्यातनं बाहेर पडू शकता. कमरेचं फ्रॅक्चर जरी झालं तरी तुम्ही 6 आठवड्यात त्याच्यातनं बाहेर पडू शकता. हातात येईल तो रिपोर्ट तुमचा सोना आहे. जसं सोनं आपण जपतो ना तसं तो रिपोर्ट जपायचा आहे तुम्हाला. तर तुम्हाला ह्याच्यातनं जे निदान आहे तुम्हाला इथले डॉक्टर सांगतील तुम्हाला, तर तुमचं 90% प्लस असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पण तरी आपल्याला 100% पर्यंत पोहोचायचं आहे. बरोबर आहे. 60च्या खाली असला तुम्हाला एक्झॅक्टली तुम्हाला आकडा दिला जाईल तुमचा पर्सेंटेज किती. जसं आपण म्हणतो ना शाळेचा रिझल्ट लागतो, तसं आज तुमच्या लोकांचा रिझल्ट लागणार आहे. बरोबर आहे. 60च्या खाली असेल तर मग तुमचा हाडाचा ठिसूळपणा आहे आणि इरिव्हर्सिबल स्टेजमध्ये आहे, म्हणजे हाडाचं फ्रॅक्चर व्हायचे चान्सेस आहे. 60च्या खाली म्हणतोय मी. आणि आताच आम्ही ज्येष्ठ नागरिक संघ यांचं मला वाटतं तिके सर पण आले होते, पत्रकार, हा पत्रकार दिनानिमित्त आम्ही 20 लोकांचं फक्त केलं होतं. त्याच्यात 8 लोकांचं 35 आणि 40% आले होते, 35% 40% आले होते. बरोबर आहे. तर किती भयानक आहे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर त्या हिशोबाने मेन बेस हाच आहे की जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपलं आयुष्य. आता आपण यश हॉस्पिटल मित्र कार्ड देतोय. यश हॉस्पिटल मित्र कार्ड प्रत्येकाला भेटणार आहे. हे जिथं जिथं मी कॅम्प्स घेतो कंपल्सरी मी हा मित्र कार्ड देतो. हा मित्र कार्ड जो आहे तो तुम्हाला 1 वर्ष कामाला येणार आहे.
त्याला पण जसं तुम्ही आधार कार्ड जपता, पॅन कार्ड जपता, तसं ह्याला पण जपा, बरोबर आहे. जेव्हा पण तुम्हाला गरज पडली त्यावेळेस मेन काउन्सिलिंग होतं. कसं आहे, बऱ्याचशा वेळेस जेव्हा मोठा आजार होतो किंवा काय असतो, त्याच्यात तुम्हाला मेन समजत नाही की बाबा एक्झॅक्टली डिरेक्शन कुठं जायचं, कसं जायचं, बरोबर आहे. तो काउन्सिलिंग फॅक्टर तुम्हाला या हेल्थ कार्ड तर्फे तुम्हाला यश हॉस्पिटलमध्ये मिळेल. प्लस तुम्हाला कोणतीही गोष्ट समजा लागली, उद्या जाऊन एक्सरे लागला, तुम्हाला फिजिओथेरपी लागली किंवा काही लागलं, फक्त ज्येष्ठ नागरिकसाठी आपण 20% डिस्काउंट आपण पूर्ण वर्षासाठी केलेलं आहे, पूर्ण वर्षासाठी. ठीक आहे.
त्यानिमित्त आज डॉक्टर हेमंत अगरवाल आपल्याकडे उपस्थित आहेत. ते आपलं हेल्थ चेक करणार आहेत. तसेच आपले अध्यक्ष तिके साहेब, मेहता साहेब आणि सर्व माझे ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी, खरं तर चांगली माहिती डॉक्टरांनी आपल्याला दिलेली आहे की कोणत्या टेस्टची का गरज आहे हे आपल्याला सामान्य माणसाला माहीत नसतं, पण त्यांनी डिग्री घेतल्यामुळे त्यांना माहिती आहे. आता आम्ही डिग्री नाही घेतल्यामुळे आम्हाला एवढी माहिती नाही. त्यामुळं आपण चांगली माहिती दिली आणि आपल्या उतरत्या वयामध्ये म्हणजे 60-65च्या नंतर तर ह्या सगळ्या गोष्टी फार सांभाळायच्या असतात की आपल्याला काय प्रॉब्लेम येतो. आणि डॉक्टर हे बरोबर बोलले की बा आपल्याला जर आपल्याला आपण अंधारात असतो आणि नंतर आपल्याला लक्षात येतं अरे हे केलं असतं तर हे झालं असतं. त्यामुळे हे टेस्ट सगळ्यांनी बऱ्यापैकी करावे, जेणेकरून टेस्ट झाल्यामुळे आपल्याला कमीत कमी कळेल तरी की काय होतं आपल्या, आणि त्याच्या गोळ्या आपण डॉक्टर देतील आपल्याला आणि त्या गोळ्यामुळे आपलं लाईफ वाढेल, आयुष्य वाढेल आणि आपण अजून हेल्दी राहू. आणि आज तिसरा वर्धापन आज दिवस असल्यामुळं आज हा कार्यक्रम घेतलेला आहे. मी ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि कोणालाही कोणत्या प्रकारच्या गोळ्या खायची लागू नये अशी मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
आपल्याला ही मेडिकल कॅम्पची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ते यांचा सत्कार आपल्या लोणावळा नगरीचे उपनगराध्यक्ष श्री श्रीधरजी पुजारी करतील असं मी त्यांना विनंती करते. श्रीधरजी पुजारी यांचा सन्मान मी डॉक्टर अगरवाल यांना करायला सांगते. त्यानंतर राजेशजी मेहता यांचा सत्कार श्री तिखे सर करतील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष. डॉक्टरांबरोबर त्यांच्या टीममधील डॉक्टर आलेले आहेत, आरोग्य करतील.
इकडे मध्ये.
यानंतर नरेश शेडगे, डॉक्टर नरेश शेडगे यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सल्लागार श्री अशोकजी साळवे आलेले आहेत, त्यांचं ज्येष्ठ नागरिक संघात स्वागत.
धन्यवाद सर.
फक्त काम करा आणि त्यांना सांगा.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.